चला, आलेत का सर्वजण? पी व्ही पाटी प्रॉपर्टी, सोपान टकले, सुगन टकले, संतोष लबडे, हरिगोंटे, करण बारवाल, राज, सुमित, सविता, करण नवाट, सतीश, सर्वांचं शिक्षक ब्रँड मार्फत सहर्ष स्वागत. बघा, आतापर्यंत आपण बॉडमासचा नियम घेतला होता. आज आपण चॅप्टरचा चेंज करणार आहोत, पण आपल्याला जेव्हा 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 बॉडमासची गरज पडेल तेव्हा तेव्हा आपण परत बॉडमासकडे चालले जाणार आहोत. जे नवीन विद्यार्थी आले त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे आणि सर्व विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल, आपला व्हिडिओ, आपला क्लास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ठीक आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपला क्लास संपेपर्यंत सर्वांनी थांबायचं, मधामधात गायब व्हायचं नाही. म्हणजे आपल्याला मला जे तुम्हाला शिकवायचं असतं आणि तुम्ही असे जर गायब झाले की मला असं कळ वाटतं की तुम्ही आता हे मधातून गायब होऊ लागले म्हणजे तुम्हाला समजू नाही लागलं किंवा कळू नाही लागलं किंवा तुम्हाला घ्यायचं नाही आहे, तुम्ही सिरियसली नाही आहे, अशा मनात भावना यायला लागतात. त्यासाठी आपण सगळ्यांनी रेग्युलर राहिलं पाहिजे, गायब मधामधात गायब व्हायला नाही पाहिजे आणि सगळ्या गोष्टी शिकून घेत जा. मी प्रत्येक दिवशी एका घंट्यात मी पाच पाच सहा सहा प्रकारची उदाहरणं घेतो. मग प्रत्येक उदाहरणं समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही काय करता, मधात गायब होता, एक दोन दिवस सुट्ट्या मारता, परत येता, याला काही मतलब नाही बरं का. आणि आपल्याला काहीतरी करून दाखायचं तर मग आपल्याला सगळ्या गोष्टीपासून शिकत जायचंय. बघा, आज आपल्याला बॉडमासच्या नियमानंतर, पदावलीच्या नियमानंतर स्थानिक किंमत, स्थानिक किंमत हा धडा शिकायचा आहे. स्थानिक किंमत हा धडा शिकायचा आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना स्थानिक किमती काढता येतात, पण आपण सुरुवातीलाच दशांश अपूर्णांकाच्या दशांशचे उदाहरणं घ्यायला सुरुवात करणार आहेत.
आता मी उदाहरण दिले दिले बऱ्याच असे विद्यार्थी आहे की त्यांना स्थानिक किंमत काढायला सांगितली की ताबडतोब न शिकवता ती स्थानिक किंमत काढून दाखवतील. म्हणून मी सरळ सरळ डायरेक्ट स्थानिक किंमत काढत असताना दशांश अपूर्णांकाची उदाहरणं काढलेली आहेत बरं का. मग त्याच्यामध्ये भरपूर प्रकार असतात, ते प्रकार सुद्धा आपल्याला आज घ्यायचे आहेत. लक्षात आलं का? स्थानिक किंमत घ्यायची आपल्याला आज. आता मी साधी साधी एक पूर्णांक संख्या देतो, म्हणजे मला कळन तुम्हाला स्थानिक किंमत काढता येते की नाही येते. मग लगेच आपण दशांश अपूर्णांकाकडे जाणार आहोत. मिथाली, अजय मुंजा, राज, आरुषी खरात, सायराज टकले. काय बोललो मी कळलं तुम्हाला सगळ्याला? हम्म लक्षात आलं का सगळ्याला? आरुष मस्के, अर्जुन, करण, विकास ढोले, सुमित, जयदीप, कळलं का? चला बघा, सर मी आलो. संतोष तारडे, गायब व्हायचं. तुम्ही लग्न करता बा, लोकांचे लग्न लाविता जास्त, लोकांच्या लग्नाला जाता आणि सुट्ट्या मारता इकडं. कोण कोण गेलं होतं काल लग्नामध्ये सांगा बरं? कालच्या लग्नाला कोण कोण गेलं होतं? चल बघा आता माझा मोबाईल नंबर आहे बघा आता, शहाण्णव तेवीस पंचावन्न झिरो एक दोन तीन. आता मी सांगितलं या पाच या संख्येची स्थानिक किंमत काढा. पाच या संख्येची स्थानिक किंमत काढा. लाईक करा आपल्या व्हिडिओला, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत चलत जा. नाही जे जे नवीन विद्यार्थी आले ते. चला फास्ट. मल्हार वैद्य, मल्हार वैद्य गायब होता काल. सायराज, अनुज, राम घोरपडे येतो जातो येतो जातो तू. करण, पृथ्वीराज खडके काल होता का तू? समृद्धी जाधव, चैतन्य पवळ, स्वरूपचंद बारवाल, हरिगोंटे, अथर्व, विठ्ठल बैनाडे, आरुष खरात, ज्योती टकले, पृथ्वीराज खडके, श्याम, करण, विकास, एकनाथ. आता इतके फास्ट नावं जाते, सगळ्याचे नाव वाचता येत नाही बरं का आता, नाही का? मल्हार वैद्य लग्नाला गेला होता काल. लोकांचे लग्न लावा आणि इकडे क्लास बुडत जा. कोण कोण होता अजून काल लग्नाला? पंढरपूरला गेली होती. बर. अर्जुन दुधटकर, सृष्टी मोरे, सृष्टी मोरे होती का काल? अनुज, श्याम, संतोष, सविता धांडगे पण नव्हती वाटतं काल. संतोष तारडे सुद्धा लग्नाला गेला होता. सुमित राजपूत बघा, पृथ्वीराज खडके, जेव्हा पूर्णांक संख्या असते, पूर्णांक बरं का, याच्यामध्ये दशांश नाही, तर जेव्हा पूर्णांक संख्या असते तेव्हा स्थानिक किंमत काढत असताना इकडून काढायची, उजव्या साईडना, शेवटून, इकडून बरं का. हा इकडे दिशा कोणती बरं सांगा बरं, माझं बोट कुंकडे सांगा बरं, माझ्या हाताचं बोट कुंकडे, इकडे दिशा कोणती कोण सांगतं बरं सांगा. शुभम वैद्य, सिद्धिवाघ, राज सरावंडे, जयदीप सर मी पहिला उत्तर टाकला, करण बारवाल. बर चला, उत्तर उत्तर इकडे, उत्तर इकडं डोंगराकडं, उत्तर इकडं पाठीमाग, माझ्या माझ्या पाठीमाग. बरं माझी दिशाच कळणार नाही तुम्हाला, चल जाऊ द्या. पूर्वेकडून, इकडे दिशा पूर्व आहे. जे जे जामखेडचे विद्यार्थी त्यांना कळल बघा, कारण त्यांना मी क्लास कुठे घेतो कळतंय बघा. ठीक आहे, चला बघा, स्थानिक किंमत काढायची ना तर आपल्याला शेवटून काढायची. मग संख्या मोजा, एक दोन तीन चार, चार संख्या, मग चार झिरो लावायचे, एक दोन तीन चार आणि त्याला द्यायचे पाच, म्हणजे हे आले पन्नास हजार. पाचची आली स्थानिक किंमत पन्नास हजार. हे सर्वांना येतं, मला मान्य आहे, हे सर्वांना येतं, पण दशांश अपूर्णांकाची थोडी गोंधळ होते बऱ्याच जणांची बरं का. आता मी एक उदाहरण देतो स्थानिक अपूर्णांक आपलं दशांश अपूर्णांकाचं. हा आता बघू कोण कोण काढतं त्याचं उत्तर. चल बघा, तीनशे पंचवीस दशांश झिरो दोन सोळा याच्यामध्ये काढायची तुम्हाला दोन या संख्येची स्थानिक किंमत, दोन या संख्येची काढायची स्थानिक किंमत. कोणाचं उत्तर येतं बघू. दत्तू, अशोक जाधव, करण बारवाल, गोरे, श्याम पाटील, राम घोरपडे, दत्तू राजपूत, विका जाधव, विकास जाधव, नियमटे, एकनाथ ढोबळे, शुभम वैद्य, प्रशांत मोहिते. बघा बघा कसं उत्तर चुकलंय सगळ्याचं. टोटल चुकू लागले, टोटल जण, प्रत्येक जण चुकू लागला. दशांश मध्ये प्रत्येक संख्येला किंमत असते बरं का, दशांश मध्ये प्रत्येक संख्येला किंमत असते. भूषण मोरे, हरी गोंटे, समाधान घोरपडे, राज चरावंडे, मल्हार वैद्य, अनुज, केशव गांडोळे, केशव अथर्व, स्वरूपचंद बारवाल, समाधान घोरपडे, प्रीती लबडे, सतीश संजय गावडे. संजय गावडे तुझा मोबाईल नंबर सेंड कर, मी लय वेळेस सांगितलं तुला.
आणि सबस्क्राईब केलं का चॅनल चॅनल मिथाली समजून घे आता. हा आरुष ना, भक्ती नागलोत, राज राम घोरपडे, अर्णू जाधव, हरिगोंटे, अर्जुन दुधटकर, नैतिक. चला बघा, बऱ्याच जणांचं उत्तर बघा कसे वेगळे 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 आलेले. शून्य पॉईंट शून्य दोनशे, काहीचे दोनशे, काहीचे शून्य पॉईंट शून्य दोन, काहीचे दोनशे. बघा असे चुकले नाही पाहिजे तुमचे उत्तर. आणि बऱ्याच जणांना माहीत नाहीये हे सरळ सरळ आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, पण हे माहीत नाही म्हणून आपण डायरेक्ट हा पाठ शिकवणार आहे दशांशचा. आणि याच्यात लक्षात ठेवा, आपला जो दशांश अपूर्णांकाचा एक सेपरेट धडा असतो तो याच्यामध्ये बराच कव्हर होणार आहे बरं का. या स्थानिक किंमत मध्ये, स्थानिक किंमत मध्ये आपला दशांश अपूर्णांकाचा बराच धडा कंप्लीट होणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना स्थानिक किंमत काढत असताना दशांश अपूर्णांकाची बेरीज करता येत नाही, वजाबाकी करता येत नाही, गुणाकार करता येत नाही, भागाकार करता येत नाही दशांश अपूर्णांकाची बरं का, ते सगळंच आपली इथं कंप्लीट होणार आहे. हा बघा आता, आता वरचं उदाहरण बघा आणि खालचं उदाहरण बघा. लक्ष द्या आता सगळेजण, लक्ष द्या. बघा ऐका सगळेजण, ऐका ध्यान सगळ्याचं. इथं दशांश नाही या उदाहरणात बरं का, या उदाहरणामध्ये दशांश नाही. मग दशांश नाही तर आपल्याला पाचची स्थानिक किंमत काढायची आहे. मग स्थानिक किंमत काढत असताना जर दशांश अपूर्णांक नसेल, दशांश चिन्ह नसेल, पॉइंट नसेल तर इकडून संख्या मोजायची एक दोन तीन चार पाच. आणि जर दशांश असेल आणि आपल्याला इकडली स्थानिक किंमत काढायची असेल इकडली, तर ह्या पॉइंट पासून इकडे संख्या मोजायची. इकडे किती लाख संख्या असू द्या, फक्त झिरो घ्यायचा आणि तो पॉइंट लावायचा. इकडे लक्ष द्या, मी काय सांगू लागलो हा, पॉइंटच्या इकडे हजारो संख्या असू द्या, लाखो संख्या असू द्या, कोटीना संख्या असू द्या, शंभर कोटी, दहा हजार कोटी, एक लाख कोटी, दस लाख कोटी, किती संख्या असू द्या, तरी पॉइंटच्या नंतर शून्यच घ्यायचं. आता बऱ्याच जणांना काय केलं बघा, काही काही विद्यार्थ्यांना शून्य पॉईंट शून्य शून्य पॉईंट द्याला, असं बऱ्याच जणांनी केलेलं बा. अशा संख्या मोडल्या तिन्ही, एक दोन तीन असं मोडले बघा. मी तर शून्य किती लिहिले तरी शून्यच राहणार ते शेवटी बरं का. म्हणजे अशा वेळेला काय करायचं, फक्त एकच शून्य द्यायचा. अशा वेळेला काय करायचं, फक्त एकच शून्य द्यायचा. मग इकडे किती संख्या असू द्या, डबल एकदा ऐका, ती चार पाच सहा सात आठ नऊ तीन दोन पॉईंट एक चार. मग इकडे किती संख्या आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. काही घेणं नाही आपल्याला, लाखोन संख्या असू द्या या. मग पॉईंटच्या इकडे किती संख्या घ्यायची, फक्त एकच शून्य घ्यायचा. लक्षात बसलं का? काय लक्षात बसलं का?
आता इकडून संख्या मोजायची पॉईंटची इकडे, हा इकडं मोजायचं, इकडं इकडं बघा, इकडं पॉईंटच्या इकडं मोजा एक दोन. मग आता इथं शून्य, इथं संख्या एक, इथं शून्य म्हणून शून्य नाही देऊ लागला हा. याची स्थानिक किंमत काढायची आपल्याला या दोनची. मग इथं एक दोन चार काही जरी असलं तरी इथं शून्य लावायचं. आता हे दोन दिसते बघा तुम्हाला, असे दोन लिहायचे बरं का. ही झाली या दोनची स्थानिक किंमत. आता काही काहीच्या डोक्यात काय येईल माहिती का, सर हे एक आणि सहा गेले कुठं? काही काहीच्या डोक्यात काय येईल आता, सर हे एक आणि सहा गेले कुठं? विद्यार्थ्यांनो लक्ष द्या आता, हे शून्य पॉईंट शून्य दोन म्हणजेच शून्य पॉईंट शून्य दोन असतात बरं का. यालाच शून्य पॉईंट शून्य दोनशे सुद्धा लिहिता, वीस सुद्धा लिहिता येतं, शून्य पॉईंट शून्य दोनशे पण लिहिता येतं बरं का. यालाच शून्य पॉईंट शून्य दोन हजार पण लिहिता येतं बरं का. यालाच तुमच्या घरापर्यंत शून्य लावू शकता तुम्ही. तुम्ही जिथून शून्य सुरू केलं, इथं समजा तुमचं हे क्लास आहे, आमचं माझा क्लास आहे, माझ्या क्लासपासून तो तुमच्या क्लास लोक शून्य लावीत चालू शकता. कळलं का मी काय म्हणलो आता? बऱ्याच जणांना नसेल कळलं अजून. तर तुम्ही ह्या दोनच्या नंतर इथं दोन संख्या आहे बघा, ही एक आणि ही एक, तुम्ही असं शून्य लावू शकता याला. आणि नाही लावलं तरी चालतं, नाही लावलं तरी चालतं. आता एक उदाहरण देतो परत एकदा काढून दाखवा बरं मला. एक दोन तीन चार पॉईंट सहा सात पाच चार तीन दोन, या पाचच्या खाली माझा स्थानिक किंमत काढायची मला या पाचची. राज संजय गावडे, चला पाच या संख्येची मला स्थानिक किंमत काढायची. सगळ्यात अगोदर उत्तर येतं कोणाचं बघा, मल्हार हरिगोंटे, चैतन्य पवळ, जाधव, गौरव शेळके, श्याम पाटील, अशोक, विकास ढोले, विकास सौरभचंद बारवाल, सुगन टकले, एकनाथ ढोबळे, आरुष मस्के, भक्ती नागलोत. बऱ्याच जणांचं उत्तर आलं. कोणी कोणी क्वामे पण वापरू लागले, कॉमा द्यायचा नाही, पॉइंट द्यायचा तिथं. दिव्या उत्तर आलं, विराज, आरुष, समाधान, पॉइंटच द्यायचा, बाकी काही द्यायचं नाही, कॉमे द्यायचे नाही. समाधान घोरपडे, आरुष मस्के, कळू लागलं का?
कैलास बारवाल, Jyoti Takle, Aditya Patil, P V पा प्रॉपर्टी, पी व्ही पाटील मशिनरी. नावं टाका स्वतःचे. बघा यो विकास आपलं यश मस्के गायब होतो बघा काल. यश मस्के लग्न लावलं लोकांचे, वाढ आला होता काय तू लग्नात? अरे यश काय खायला गेला होता? गुलाबजामुन खायला गेला होता काय यश मस्के? खरपुडी, खरपुडीचा आहे तो जालना. यश मस्के, अक्षय भांबले, संतोष तारडे, आनंदी मामुनी बामनत, अक्षय भांबले, यश मस्के, गोपाला काय म्हणतो कोणतो, श्रीकांत रामकर, जयराज टकले, अक्षय भांबले. चला वर्षा मोरे कळलं का? वर्षा, सौरभ तारडे कळलं का? जयदीप, करण भिसे, अक्षय नेमटे, दत्तू अक्रूर, राम गौरव, राज मल्हार, ज्ञानेश्वर गुंजाळ, विकास ढोले, अक्षय भांबले, सुगन टकले कळलं का तुम्हाला? श्रेयस वीर, पुरुषराज जाधव, अनुज, वर्षा, ती पी व्ही प्राटी काढू पा, पाटील काढून टाक ना मग. यश, चला बघा संजय शेळके. बघा आपल्याला याच्यामध्ये भरपूर प्रकार शिकार चालायचं बरं का, समजून घ्या सगळंच. तुम्हाला याच्यानंतर कधीही पॉइंटचा प्रॉब्लेम येणार नाही आयुष्यभर. आपण खूप खोलवर सांगून टाकणार तुम्हाला याच्यातल्या सगळ्या गोष्टी. आपल्याला जेव्हा चॅप्टर शिकवायचं दशक अपूर्णांकाचा, तो सगळं सगळं आलं पाहिजे तुम्हाला न शिकवता अगोदरच बरं का. वर्गात सगळ्यात हुशार तुम्हीच व्हायला पाहिजे. तुम्हाला स्वतःला वाटलं पाहिजे बस खूप शिकलो आपण आता. बघा हा पॉइंट, पॉइंटला पॉइंट दिला मी इथं. पॉइंटच्या इकडे किती संख्या असू द्या, पॉइंटच्या इकडे किती संख्या असू द्या, काय घेणं देणं नाही, शून्यच घ्यायचा. काय घ्यायचा? शून्यच घ्यायचा. हरिगोंटे, आदित्य, पृथ्वीराज खडके, कळलं का? कळलं का? साक्षी, सारुण राठोड, श्रावण तारडे, संतोष लबडे, कळलं का? आरुष अक्रूर, समजू राहिलं का? प्रणव पाटील, अनुज, प्रणव, नाव टाका स्वतःच. करण भिसे, भक्ती नागलोत. बघा हे पाच कितव्या नंबरला येते? इथं सहा आहे, या सहाच्या बद्दल घ्यायचं शून्य. इथं सात आहे, या सातच्या बद्दल घ्यायचं शून्य. इथं पाच आहे, त्याच्याबद्दल घ्यायचं पाच. मग इकडं तुम्ही शून्य लावलं काय नाही लावलं तरी जमत. तुम्ही या चारच्या बद्दल शून्य घेऊ शकता, या तीनच्या बद्दल शून्य घेऊ शकता आणि या दोनच्या बद्दल सुद्धा शून्य घेऊ शकता. नाही घेतलं तरी चालतंय, नाही घेतलं तरी चालतंय बर का.
नाही घेतलं तरी चालतंय. ज्ञानेश्वर गुंजा, भूषण मोरे, कळलं का भूषण भाऊ? प्रॉपर्टी, ज्ञानेश्वर, अनुज, ज्ञानेश्वर, अनुज गुंजा, ज्ञान अनुज जाधव, कळलं का? कन्हैया समजलं का? बघा आता दोन उदाहरणं देतो आम्ही. हा हा माझा मोबाईल नंबर आहे. नवीन विद्यार्थ्यांनी आपल्या आणि सगळ्यांना ज्यांना ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं त्यांनी नवीन विद्यार्थ्यांनी या नंबरवरला व्हॉट्सअपला हाय टाकायचं, बार बार सांगायला लावू नका. दोन उदाहरणं देतो, कोण सगळ्यात अगोदर करतं बघू द्या. बासष्ट शून्य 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 बारा, बरं का? सहा नाही ना, या दोनची स्थानिक किंमत काढा, या दोनची. दुसरं उदाहरण एक शून्य दोन शून्य चार शून्य पॉईंट नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सकी चोपन्न, चोपन्न, नऊ सती त्रेसष्ट. या चारची स्थानिक किंमत काढा. कोण काढतंय सगळ्यात अगोदर? कोण काढतं? सायराज, अनुज, अथर्व, कॉमा द्यायचा नाही अथर्व, पॉइंट द्यायचा. राम, आनंद, भक्ती, समाधान, सविता धांडगे, सविता धांडगे तुझा मोबाईल नंबर नाही माझ्याकडं. कन्हैया हरिगोंटे, मोबाईल नंबर नाही तुझा पण माझ्याकडं. चैतन्य पवळ, वर्षा मोरे, गौरव, स्वरूपचंद बारवाल, कुलदीप टकले, दत्तू राजपूत, दत्तू राजपूत तुझा सुद्धा मोबाईल नंबर नाही माझ्याकडं. मला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करता आलं पाहिजे, तुम्हाला समजलं नाही समजलं बार बार विचारता आलं पाहिजे. तुमचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुमचा मोबाईल नंबर लागेल. हा माझा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर व्हॉट्सअपला हाय टाकायचं. सतीश नारळे, सतीश, अनुज, सौरभ, प्रश मोहिते, पृथ्वीराज, रं मिथाली, मिथाली नाव टाकते, रंजना काढून टाक. उदय तायडे, उदय तुझा मोबाईल नंबर नाही. सुमित राजपूत, वर्षा, दिव्या, दिव्या कळू लागलं का तुला आता? सुमित, शुभम, दिव्या, सुमित राजपूत, शुभम वैद्य, नवाट, धांडगे, मशनरी, कन्हैया, सुदर्शन, सुदर्शन, प्रशांत चिंचखेडे, नारायण वैद्य, कैलास काकरवाल, उदय तारडे, प्रीती लबडे, आश सायली हिरे, सायली हिरे गायब होती काल. मिथाली, सुगन, कृष्णाली नाही आली मिथाली अजून. सृष्टी जोशी, करण, अक्षय, श्याम, प्रॉपर्टी. चला बघा समजतं का? अनुज, अक्रूर, बघा आता हे उदाहरण सांगतो मी आता. हा पॉइंट बरं का, याचं उत्तर वरती लिहू का वरती असं इथं दोघांच्या मधात इथं लिहू लागलो मी. हा हे पॉइंट आता मी सांगितलेलं आहे तुम्हाला, काय सांगितलेलं आहे बरं मी तुम्हाला, पॉइंटच्या इकडे किती संख्या असू द्या काय घेणं देणं नाही, किती संख्या असू द्या काय घेणं देणं नाही बरं का. मग आपण इथं पॉइंटला पॉइंट घेऊन टाकू, इकडं शून्य, मोजा संख्या. चला बरं कोण कोण मोजतं बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ, आठव्या नंबरला आहे बरं की, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठव्या नंबरला लिहायचे दोन. आठव्या नंबरला काय लिहायचे दोन. आता याच्यात गणितामध्ये फरक असतो बरं का पोराव, आपण लगेच बदलून टाकू याला. आता तुम्हाला समजलं ते बघा, हा पॉइंट इथं पॉइंटला पॉइंट द्यायचा. इकडं किती संख्या असू द्या, इकडं लाखो ना कोटीना हजारो कोटीना, माझ्या मागं म्हणा बरं एकक दशक कोण कोण म्हणतं बरं, चला बघू बरं आपण आता. आता तुम्ही एकक दशक मोजता ना, एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख असं मोजता ना, तुम्हाला कुठपर्यंत येतं बरे सांगा बरं मला, बघू किती हुशार आहे तुम्ही आता. कुठपर्यंत तर मला सांगा बरं. काकासाहेब तारडे, प्रॉपर्टी, भूषण नेमटे, हरिगोंटे, रेडी, पी व्ही पाटील, मशिनरी, चंदनशिन बारवाल, मल्हार, पांडुरंग आढाव, नेमटे, अजय मुंजा. मला बघू द्या तुम्हाला कुठपर्यंत येतं. चला सांगा बरं. एकक दशक शतक करवा करवा, एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख दस कोटी अब्ज अब्ज असं नसतं आता. अजय गुंजा दहा कोटीपर्यंत येतंय, अब्ज अब्ज म्हणता का माझ्या माग? सतरा अठरा संख्यापर्यंत येतं मला, सतरा ते अठरा संख्यापर्यंत बरं का. मल्हार, श्रावण, भूषण, जल्दी शकू, जल्दी शंकू काय जलादी शंकू. चल बघा, करण भिसे, अनुज, सायली हिरे, आरुषी खरात, सुगंताडे, शुभम, श्रावण, हरिगोंटे, दस अब्ज, विठ्ठल बैनाडे, बामनत. बघा मी सांगू लागलो आता एकक बघा, सायलेंट करतो, लक्ष द्या इकडं सगळेजण. हा बंद पडन ते.